असतील किंवा जे तुमचे टॉयलेट्स आहेत समोरचे साफ करायला सांगा प्रशासनाला, महापालिकेला. आणि थोडं जर पाण्याची व्यवस्था जर झाली तर बरं राहील. आता ऐका सगळ्या बांधवांनो, दादाला त्रास होतोय, तब्येत खराब आहे. मी तुमच्या सगळ्या भावना मनोज दादाला आता कळवतो. हा तर थोडस काही लोकांच्या नाराजी आहेत की आपल्या गाड्या बाहेर काढल्या जात आहेत किंवा लोकांना सांगितलं जात आहे तुमचं आंदोलन संपलं बाहेर जा, बाहेर न जाता त्यांना पार्किंगला जागा द्या. आणि जिथं थोडस खालच्या लोकांना सूचना द्या सर. आपले देशमुख साहेब इथं, ऍडिशनल सीपी साहेब इथं आलेले आहेत, त्यांनाही आपलं सगळ्या तुमच्या घरानं मी सगळ्या आपल्या याच्यातून मानतोय. दादाला सुद्धा आता गेलं की तुमच्या सगळ्या भावना कळवतो. नाही सर, गाड्या काढून असं खालच्या प्रशासनाला सांगा, आपल्या पोलीस बांधवांना.
हॅलो,
ऐका, आपल्या ज्या अडचणी, आपल्या अडचणीत एक मिनिट, आपल्या अडचणीत सगळ्या मनोज दादाला आता सांगतो मी जाऊन.
हा दे. हा बा,
दादाची तब्येत खराब आहे, दादानी सांगितलंय नियम पाळायचे.
एक नाही नाही, राहू दे राहू दे, फोन आहे.
थोडासा त्रास जरी झाला तर आपल्याला पोलिसांना सहकार्य करायचंय. जिथं पार्किंग करू तिथं त्यांना थोडं सहकार्य करायचंय, थोडा त्रास होईल आपल्याला.
हा लवकर बोला. हो
गर्दी कुठेतरी पांगवण्यासाठी आवाहन देखील केलं जात आहे आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात, अधिकचे अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून.
मनोज दादाला त्रास होतोय,
सूरज.
नाही. मनोज दादांनी सांगितलं शांततेत आंदोलन करायचंय, रस्ता अडवायचा नाही.
प्रज्ञा, नक्कीच आपण पाहतोय की स्वतः manoj jarange patil यांनी या वाहतूक कोंडीची गंभीर दखल घेतलेली आहे आणि त्यांचे सेवक हे या ठिकाणी पाठवलेले आहेत. ज्या आंदोलकांच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने हेच होतात की शौचालय नाहीये, पाणी नाहीये आणि आमची गैरसोयी आहे, इथली दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहेत, त्यावरती पोलिसांनी तोडगा काढायला हवा आणि तोच निरोप घेऊन आता त्यांचे सेवक या ठिकाणी आलेले आहेत. ते देखील आवाहन करतायत. पोलिसांना त्यांनी देखील विनंती केल्यानंतर पोलिसांनी ती विनंती मान्य केलेली आहे. वाढीव शौचालय असतील, पाण्याची मुबलक व्यवस्था असेल आणि त्याचबरोबर ती इथली जी दुकानं आहेत आणि त्यांच्या पार्किंगच्या व्यवस्था आहेत या सुरळीत केल्या जातील. मात्र या ठिकाणी वाहतूक कोंडी करू नये, रस्त्यात बसू नये, आंदोलन करायची जागा ही आझाद मैदान आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करावं असं आवाहन हे आता त्यांच्या सेवकांकडनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मात्र तरी सुद्धा या ठिकाणी मराठा बांधव हे मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न हे जरांगे पाटलांच्या सेवकांकडनं केला जातो आहे. त्यामुळे एकूणच पोलीस प्रशासनाकडे केलेली विनंती आणि त्यानंतर यातनं आता सुवर्णमध्य काय काढला.
आंदोलनाची सांगणार आहेत. तरी आजूबाजूला जे मराठा बांधव उभे आहेत त्यांना विनंती आहे, इथं ग्राउंडवरती आझाद मैदानवरती लगेच यायचंय आणि जोपर्यंत प्रेस होत नाही तोपर्यंत कुणीही दंगा करायचा नाही, शांततेत राहायचं, एक शब्द सुद्धा. त्याचबरोबर स्टेजच्या मागं आणि स्टेजच्या बाजूला देखील अजिबात आवाज कुणी करायचा नाही.
तर manoj jarange patil यांनी ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आपले आंदोलक कार्यकर्ते हे CSMT परिसरामध्ये पाठवलेले होते. त्यांचा निरोप घेऊन हे कार्यकर्ते तिथे दाखल झाले. त्यांनी तिथल्या आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की कोणीही गोंधळ घालू नये आणि वाहतूक कोंडी कुठेतरी अडवलेली होती ती लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. तर अशा प्रकारे manoj jarange patil यांनी देखील या आंदोलकांना आवाहन केलेलं आहे. वाहतूक कोंडी आणि त्याचबरोबर जे आंदोलक ठिय्या मांडून बसलेले होते त्या आंदोलकांना गोंधळ न घालण्याचं आवाहन आता manoj jarange patil यांच्याकडून करण्यात येत आहे. त्यामुळे manoj jarange पाटलांचा हा निरोप काही कार्यकर्ते आंदोलकांनी या CSMT परिसरातील आंदोलकांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्यामुळे यानंतर आता हा गोंधळ शांत होतो का, वाहतूक कोंडी सुटते का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकीकडे आझाद मैदानामध्ये manoj jarange patil हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत, तर दुसरीकडे कार्यकर्ते हे CSMT परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ घालत आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे, एकमेकांचा उत्साह वाढवतायत. त्यामुळे कुठेतरी मुंबईकरांना या त्रास